खोपोली खालापूर संघर्ष समितीचा महावितरणवर हल्लाबोल, उपकार्यकारी अभियंता सतीश गढरी यांना धरले धारेवर. खालापूर तालुका हा औद्योगिक तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या काही महिन्यांपासून खोपोली आणि खालापूर तालुक्यात वीज पुरवठ्यात येणाऱ्या सततच्या व्यत्ययामुळे सहनशीलतेचा कडेलोट झाल्यामुळे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी नव्याने स्थापन केलेल्या खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या माध्यमातून महावितरणच्या उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढला. ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यापारी राजेंद्र फक्के, सुभाष पोरवाल, अजित जैन, अशोक ठकेकर, महेश जाकोटिया, दिवेश राठोड, प्रशांत साठे, झुंजार खोपोलीवाला, शरद शिंदे, राकेश ओसवाल, नितेश कसबे, समीर साठे तसेच इंडस्ट्रीयलकडून अनिल खालापूरकर, अशफाक लोगडे, धर्मराज पाटील यांच्यासह शेखर जांभळे यांनी महावितरणचे उपविभागीय अभियंता सतीश गढरी यांना कार्यालयातच घेरून त्यांच्या आणि महावितरणच्या अकार्यक्षमतेचे वाभाडे काढले. दर मंगळवारी सातत्याने शटडाऊन तसेच गेल्या तीन मंगळवारी प्रत्येकी सात तासाहून अधिक शटडाऊन घेऊनही मंगळवारीच सायंकाळपासून दररोज अनेकदा वीज जाते. शनिवारी सायंकाळी सहा वाजेपासून मध्यरात्री एक वाजेपर्यंत शहराला वीज पुरवठा पूर्णपणे बंद होता. रविवारीही अनेकदा व्यत्यय आले. अखंडपणे वीज देण्याची लेखी मागणी यावेळी करण्यात आली. यावर उपकार्यकारी अभियंता सतीश गढरी यांनी पायाभूत समस्या दूर करण्यासाठी आणखी तीन महिने तरी लागतील अशी भूमिका घेऊन लेखी हमी देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे सर्वच संतप्त झाले होते. अधिकारी लेखी हमी देत नाहीत म्हणून कार्यालयाबाहेर जाऊन घोषणाबाजी करण्यात आली. महावितरणच्या बेजबाबदारपणाची शिक्षा तालुक्यातील प्रत्येक कुटुंब भोगत आहे. सक्तीची बिल वसुली करणाऱ्या महावितरणने सुधारणा न केल्यास येत्या आठ दिवसात लढा उभारला जाईल आणि यातून वाद अथवा तेढ निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी महावितरणची राहील असा इशारा स्थानिक व्यापारी सुभाष पोरवाल, राजेंद्र फक्के यांनी दिला. कारखानदारी संपुष्टात आणण्याची जणू सुपारी घेऊन काम करणाऱ्या महावितरणचा अनिल खालापूरकर, अशफाक लोगडे, धर्मराज पाटील यांनी तांत्रिक भाषेत समाचार घेतला. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.